नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C Marathi all rounder या चॅनलवर आपलं स्वागत आहे. बघा, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे सर, राज्यसेवेच्या सुद्धा त्या ठिकाणी जाहिरात आलेली आहे आणि आता हे प्राधिकरणचं काय नेमकं मॅटर आहे, जे की सत्तावीस जून त्याची नवीन नेक्स्ट हेअरिंग दिलेली आहे. तर खरं त्या ठिकाणी कंबाईन ग्रुप सीचा रिझल्ट सत्तावीस जून नंतर लागणार आहे का? अनेक मुलांमध्ये संभ्रम आहे. ठीक आहे, त्या सविस्तर आपण त्या ठिकाणी निकाल संदर्भात जी अपडेट आहे, त्याचबरोबर तुमचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो, आत्ताची जी माहिती मिळेल त्या माहितीनुसार घेणार आहोत. ठीक आहे, हां नक्कीच मित्रांनो, काळजी <clears throat> करण्याचं कुठलंच त्या ठिकाणी कारण नाही. एम पी सी तुमची जी जाहिरात आहे, ठीक आहे, ती आलेली आहे. जो एस सी बी सीचा मॅटर त्यांनी सांगितलं होता ई डब्ल्यू एस, तो सॉल्व्ह झालेला आहे. आता राहिला प्रश्न तुमचा ग्रुप सीचा. सर्वात मेजर प्रॉब्लेम ग्रुप सीवाल्यांचा आहे. त्यातला त्यात मेजर प्रॉब्लेम तुमचा कट ऑफचा, त्यावर अनेक आपले लेक्चर झाले, त्यात आता बोलणार नाही. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमची नवीन जाहिरात कधीपर्यंत येणार आहे आणि तुमचा आता ग्रुप सीचा स्किल टेस्टसाठी रिझल्ट कधी लागणार आहे. फायनल रिझल्ट तुमचा त्या ठिकाणी खूप <clears throat> उशीर असेल, परंतु तुमचा आत्ता त्या ठिकाणी सत्तावीस जून नंतर जी नवीन प्राधिकरण आहे त्याची केस आहे. तर खरंच ही जी केस आहे तर सत्तावीस जून नंतर तुमचा रिझल्ट लागेल का? बघा मित्रांनो, इथं दिलेला आहे सत्तावीस सहा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो सत्तावीस जूनपर्यंत त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट एवढा वेळ जाणार नाही. जरी या ठिकाणी आयोगाने हे कोर्ट मॅटर दिला असेल लिंक, तरी पण हा अंतरिम त्या ठिकाणी निर्णय आहे. कुठला आहे? दोन निर्णय असतो, एक अंतरिम निर्णय असतो आणि दुसरा अंतरिम अंतिम निर्णय असतो. आता पी एस आय करणारे जे लॉ करतात त्यांना माहिती आहे अंतरिम आणि अंतिम. तर मित्रांनो अंतरिम निर्णय तुमची ज्या ठिकाणी रिझल्ट लागेल, परंतु अंतिम रिझल्टमध्ये ज्या ठिकाणी जो कुठलाही रिझल्ट कोर्टाकडून लागेल तर त्यामध्ये बदल करायचे करू शकतात किंवा करता येतात. ठीक आहे, ही आजचीच केस नाही तर अनेक अशा या अगोदर केस झालेल्या आहेत. आता या ठिकाणी बघितलं नऊ मे कालचं आहे दोन हजार चोवीस आणि त्या ठिकाणी सत्तावीस जून दोन हजार चोवीस. तर मित्रांनो सत्तावीस जूनपर्यंत अजिबात त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट इतका दूर लागणं शक्य नाही. तुमचा या मे महिन्यामध्ये साधारणतः एक तीस मेच्या अगोदर तुमचा ग्रुप सीचा रिझल्ट असेल आणि साधारणतः तुमची जी स्किल टेस्ट असेल त्या स्किल टेस्टला मी कालसुद्धा तुम्हाला सांगितलं, सर्वांना बोललोय, किमान तुम्हाला त्या ठिकाणी एक पंधरा दिवस खूप झाले, हायेस्ट पंधरा दिवस खूप झाले तुम्हाला मिळते. म्हणून तुम्हाला मी या अगोदर सुद्धा सांगितले कट ऑफ मी तीनदा बदललोय त्यामुळेच, कारण की मार्केटमध्ये अनेक जण आपल्यापर्यंत सांगतात तरी पण तुम्हाला सांगितलं की मी मागंसुद्धा घेतलो की सत्याहत्तर ते एकोणऐंशी ओपनचं घेतलं होतं, ठीक आहे, वाढून पुन्हा मग ऐंशीपर्यंत. साठवल्या मुलाला सुद्धा अगोदर आपण घेतलं होतं, एकाच पाचचा रेशो असेल तर तुमचं कट ऑफ येईल, टायपिंग करा. आता महत्त्वाचं काय त्या ठिकाणी तुमचा रिझल्ट, आता जे काय कट ऑफ लागायचं ते लागू द्या, महत्त्वाचं आहे तुमचा रिझल्ट सत्तावीस जून दोन हजार चोवीसपर्यंत जाणार नाही. रिझल्ट तुमचा एक तीस मेच्या अगोदर लागेल आणि तुमची सत्तावीस जूनच्या अगोदर टायपिंग जे आहे तर टायपिंगला सुद्धा त्या ठिकाणी मित्रांनो तुमचा वेळ असेल, त्यांचा टाइम टेबल ठरलेला असेल टाइम टेबल, त्यामुळे इतकं गाफील राहत असाल, टायपिंग सोडून दिली असेल तर सोडू नका. आत्तापर्यंत शक्य आहे त्या ठिकाणी तुमची संपूर्ण टायपिंग कव्हर झाली असेल, तुम्हाला कंटाळा आला असेल, तुम्ही बोर झाला असेल टायपिंग करून करून, पण तुमच्याकडे पर्याय नाही. दुसरी गोष्ट इथं तुम्हाला दिले बघा काय, नवीन जाहिरात मुद्दाम दिले, नवीन जाहिरात कधी, तुमची नवीन जाहिरात सुद्धा मित्रांनो या तीस जून सॉरी तीस मे पर्यंत येण्याचे चान्सेस जास्त आहेत. दिसतंय का नवीन जाहिरात. त्याचबरोबर पी एस आय जर ग्रुप बीचं जर पाहिलं तर चारशे एक्केचाळीस पद आहेत या पदात. ठीक आहे, चला राठोड thank you, चला हाय सर्वांना हाय. नवीन जाहिरात पी एस आयचं पाहिलं तर चारशे एक्केचाळीस पदाचं मागणीपत्र ऑलरेडी आयोगाकडे गेलेलं आहे. हाय सर्वांना, चला रेणुका कुलकर्णी हाय. किती चारशे एक्केचाळीस पी एस आय पदाचं त्या ठिकाणी मागणीपत्र ऑलरेडी आयोगाकडे गेले. राहिले तुमचे इतर ब S T I S O इतर पदं आणि ग्रुप सी चमक तुमचं मंत्रालिपिक असेल, टॅक्स असेल, एक्साईज पी एस आय असेल, एस आर असेल, ठीक आहे, हे संपूर्ण पदाचं. तर मित्रांनो जाहिरात येण्याचे चान्सेस त्या ठिकाणी तीस मे पर्यंत आहेत, त्यामुळे नवीन जाहिरातसुद्धा येणार आहे आणि तुमचे रिझल्टसुद्धा तीस मे पर्यंत लागण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणावर आहे. सर ई डब्ल्यू एकशे एकोणसत्तर पॉईंट पन्नास आहे होईल का? तर रेणुका नक्की त्या ठिकाणी होईल. अजून त्या ठिकाणी कट ऑफ आहेत, अनेकाचे वेगवेगळे मत आहेत, ठीक आहे. तर कट ऑफवर सध्या शक्यता त्या ठिकाणी आहे तुमच्या येण्याचे, परंतु इथं महत्त्वाचा तुमचा रिझल्ट सत्तावीस जून नंतर असणार आहे का? तर सत्तावीस जून नंतर लागणार नाही, जरी त्या ठिकाणी कोर्टची हिअरिंग असेल तर. आत्तापर्यंत तुम्ही मागचे जर पाहिले असेल कोर्ट केसेस तर तुमच्या लक्षात आलं असेल की अगोदर ऑलरेडी रिझल्ट लागलेले आहे, नंतर कोर्टाने काही त्या ठिकाणी चेंजेस केला असेल तर त्या ठिकाणी या रिझल्टमध्ये सुद्धा चेंजेस झालेला आहे. त्याचाच विचार करता तुम्ही जर तलाठी भरतीचं उदाहरण घेतलं साधारणतः सरळ सेवेचं, तिथं झालेलं आहे. एम पी सीचा हा आजचाच निर्णय नाही, तर एम पी सीने या अगोदर सुद्धा पी एस आयला सुद्धा तसं केलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं मागचं दोन हजार वीसची पी एस आय जर पाहिली, दोन हजार वीसची पी एस आय सुद्धा एम पी सीने तसंच केलं, कोर्टात मॅटर असताना निर्णय रिझल्ट दिला आणि त्यानंतर कोर्टाच्या निर्णयानंतर पुन्हा त्या ठिकाणी रिझल्ट चेंज केलेला आहे. तर मग ही जी हिअरिंग सत्तावीस जूनला होणार आहे ग्रुप सीची प्राधिकरणाच्या, आता हे नेमकं प्राधिकरण कोणी ही केस टाकली तर ह्याच पोराने टाकली. बघा मित्रांनो, ही जी केस टाकली प्राधिकरणाची, ही कोणी टाकलेली आहे? हे प्राधिकरणाची केस टाकणारे हेच मुलं आहेत ज्यांनी त्या ठिकाणी प्रेफरन्स दिलेले नाहीत. बघा पसंतीक्रम जो होता एक सेकंद, हां, पसंतीक्रम, हा पसंतीक्रम केस टाकण्याचे मुलं जे आहेत तर ते हेच आहेत ज्यांनी प्राधिकरणाचे दोनच प्राधिकरण निवडले, एकच प्राधिकरण निवडले, पाचच निवडले, आता कमी मार्क आले आहेत, त्यामुळे पोरांची वाट लागली. कारण एम पी एस सीने तुम्हाला असं दिलंच नव्हतं, तुम्ही ऑल सर्व प्राधिकरण त्या ठिकाणी निवडू शकत होतात. ठीक आहे, मग ही एम पी एस सी चूक म्हणता येणार का? तर अजिबात म्हणता येणार नाही. यामध्ये एम पी एस सी चूक अजिबात नाही, या चूक आहे तुमची स्वतःची, ज्यांनी प्राधिकरण निवडले नाहीत किंवा अतिशहानपणा दाखवला, एकच प्राधिकरण निवडलं. तुम्हाला दिले ना ते डबे दिलेत ना, टिकमार करायचं होतं नुसतं. किंवा तुम्ही कुठेतरी फॉर्म भरायला गेला दुसऱ्या नेट कॅफेवर म्हणा कशावर तरी फॉर्म भरायला गेला आणि तिथं जाऊन फॉर्म भरला आणि त्यांनी मग अशा प्रकारे शहाणपणा केला. ठीक आहे, चला तुमची कमेंट काय, टायपिंग प्रॅक्टिस करावी का सोडून द्यावी वाटते टॅक्स असिस्टंटचा कट ऑफ बघून. मी तुम्हाला टॅक्स असिस्टंट सांगितलं तुम्हाला, बघा पूर्वचं सुद्धा तुम्ही बघा टॅक्सचं कट ऑफ, मेनचं कट ऑफ आणि पूर्व परीक्षेला बसलेले मुलं आणि त्यानंतर कट ऑफ लागला. बघा एकोणावीस कट ऑफ लागलं, हे खूप कमी लागलेलं आहे पूर्व परीक्षेचं. आणि अनेक जण सांगत असते आणि काही बी एकशे वीस लागणार, एकशे पाच लागणार, तर मित्रांनो शक्यता खूप कमी आहे. आणि जर तसं कट ऑफ लागलं तर लक्षात ठेवा यानंतर एम पी एस सीमध्ये एवढं तुम्हाला बारकाईने अभ्यास करावा लागणार आहे खूपच, कारण कट ऑफ इथून पुढे इतके वाढतील. बघ जर सात हजार जागेला तुमचं जे सांगता एवढं कट ऑफ, तर मित्र आजही पुन्हा सांगतो शक्य नाही, लक्षात असू द्या. क्रांती सूर्यवाले एकशे सदतीस मार्क आहे, एस टीमध्ये होईल रे. राठोड विजय एक सत्त्याण्णव मार्काला आरामशीर होईल, काळजी करू नको, टायपिंग कर. आणि टॅक्सचं ते सोडून द्या, ते टॅक्सचं बघितलं तुम्ही विचार करा टॅक्सचा रिझल्ट लागला नाही, मी पाहिलं नाही असं समजून घ्या. आणि तुम्ही आत्तापर्यंत जे काम करत होत ते काम करून घ्या. दोनशे दहाला होईल रे स्वप्नील, ओबीसीमध्ये होईल होईल. टायपिंग कर, टायपिंगमध्ये परत तुम्हाला सांगितलं टायपिंगला जास्त दिवस तुम्हाला मिळणार नाही, खूप झाले बघा टायपिंगसाठी तुम्हाला खूप जर झाले तर पंधरा दिवस देतील, पंधरा दिवस देतील टायपिंगसाठी, तुम्हाला लक्षात असू द्या. आणि या पंधरा दिवसात जर तुमची त्या ठिकाणी टायपिंग आत्ता व्यवस्थित प्रॅक्टिस झाली नसेल नसेल केली तर मग रिझल्ट येऊन बघा, रिझल्टचे दोन आहे. समजा कट ऑफ जर तुमचा कमी लागला, जो आपण सांगितलं त्याच्यापेक्षा कमी जर कट ऑफ लागला, तर हे जे मुलं या कट ऑफमध्ये बसणार आहेत हे कमीवाले, ते ऑलरेडी स्पर्धेतून बाहेर जातील. कशामुळे स्पर्धेतून बाहेर जातील? कारण की यांनी आत्ताच त्या ठिकाणी टायपिंग करणं बंद केलेलं आहे. जी काय प्रॅक्टिस थोडीफार केली होती एक दोन महिने, ती सुद्धा यांनी सोडून दिली. म्हणजे इथं कट ऑफ तुमचं कमी येऊन सुद्धा, तर समजा की सत्याहत्तर ते एकोणऐंशीमध्ये ओपनचं जर कट ऑफ आलं आणि इथं जे मुलं आहेत ऐंशी पंच्याऐंशी नव्वद त्यांनी सोडून दिलं टायपिंग करायचं. ठीक आहे, घेतोय कट कमेंट तुमच्या, टायपिंग करायचं जर सोडून दिलं तर इथं सर्वात मोठं यांचं नुकसान होणार आहे, मग पश्चाताप करून फाय फायदा होणार नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी बघा, तुमचं कट ऑफ त्या ठिकाणी हाय गेले, हाय कट ऑफ गेले, खूपच हाय गेले त्या ठिकाणी कट ऑफ, जे काय म्हणतात ते हरकत नाही. तर तुमची प्रॅक्टिस होईल ना. पुढची जी जाहिरात आहे ही तीस जूनला जाहिरात आहे पुन्हा, सॉरी तीस मे, तीस मेपर्यंत तुमची जाहिरात आहे, तीस जून म्हणून सॉरी, तीस मेपर्यंत नवीन जी जाहिरात असणार आहे, काळजी करू नका. त्यामुळे मग दोन्ही त्या ठिकाणी इकडून बी जायचं आणि तिकडून बी जायचं. लोकसभेचं मतदान, चला तिसरा टप्पा झालेला आहे, चौथा पाचवा दोन टप्पे राहिलेले आहेत, त्यांचंच या ठिकाणी हा प्रचार सुरू आहे. लोकसभेचं मतदान, मतदान केलं असेल तर नक्की त्या ठिकाणी मतदान करा सर्वजण. कशाला करायचा तुमचा तुमचा प्रश्न आहे. ठीक आहे. एन टी सी एकशे छत्तीसला होईल का? तर होईल, जे आपण कट ऑफ सांगितलं त्यामध्ये होईल, काळजी करू नका. एकशे चौऱ्याऐंशीला सुद्धा होईल. निकाल सत्तावीस जून अगोदर जाहीर होईल की नंतर? अगोदर होईल, स्वप्नील अगोदर होईल. सत्तावीस जूनच्या नंतर म्हणजे मी तुम्हाला सांगतोय रिझल्ट तुमचा तीस मेच्या अगोदर जाहीर होऊ शकतो, शक्यता त्या ठिकाणी जास्त आहे. तीस मेपर्यंत तुमचा त्या ठिकाणी रिझल्ट जो आहे ग्रुप सीचा लागणार आहे, लक्षात असू द्या. त्यामुळे टायपिंग सोडली असेल तर टायपिंग सोडू नका पोरांनो, किंवा कमीत कमी तुमचं त्या ठिकाणी एक जर बघा टायपिंग इन्स्टिट्यूटला लावली असेल हरकत नसेल, लावली हरकत नाही. मोबाईलवर की कीबोर्ड अनेक जणांकडे मित्राकडे असते, दोघा जण तिघा जणांत घ्या, ते ओ टी जी भेटते त्यांना, ते ते लावा आणि प्रॅक्टिस करा. एक घंटाभर प्रॅक्टिस करा, व्यवस्थित प्रॅक्टिस तुमची होईल. चला welcome, चला thank you. एकशे बावीस फिमेल ओबीसी होईल. बघा मी तुम्हाला नाही न म्हणण्याचं कारण हेच आहे की रिझल्ट कमीच लागणार आहे. अनेक जण काही पण म्हणून ते त्या ठिकाणी. ओबीसी फिमेल बहात्तर क्वेश्चनला होईल, रचना नक्की होईल, टायपिंग करा. तीस मेपर्यंत तुमची नवीन जाहिरात, त्याचबरोबर बघा नवीन जाहिरात तुमची कंबाईनची नवीन जाहिरात, त्याचबरोबर तुमचा रिझल्ट हा तीस मेपर्यंत असण्याचे चान्सेस जास्त आहेत मित्रांनो. आणि रिझल्ट तीस मेला जर तुमचा लागला तर त्या ठिकाणी मित्रांनो बघा पंधरा जूनपर्यंत काय असणार आहे तुमचे स्किल टेस्टपर्यंत जाहीर होऊ शकतो. त्यामुळे तुमच्याकडे खूप सारे पंधरा दिवस राहणार आहे. टायपिंग कंटिन्यू ठेवा. अजून बी सांगतोय, टायपिंगचा तुम्हाला त्या ठिकाणी खूप फायदा होणार आहे, खूप अतिशय फायदा होणार आहे. लक्षात असू द्या. एक पोस्ट आता तुम्ही जर पाहिलं असेल तर राज्यसेवा इंटरव्ह्यू दिलेल्या मुलांनी सुद्धा यावेळेस जर पाहिलं तुम्ही आरोग्याच्या गट ड चा फॉर्म भरलेला आहे आणि त्या ठिकाणी जॉईन झालेला आहे. जॉईन झाले विचार करा, जो मुलगा राज्यसेवा इंटरव्ह्यू देतोय आणि तोच मुलगा त्या ठिकाणी ग्रुप डी जॉईन होतो, म्हणजे विचार करा सध्या घडीला नोकरीची प्रत्येक जणाला किती आवश्यकता आहे. त्यामुळे टायपिंग बंद करू नका. टायपिंग बंद करताल स्वतःचं नुकसान करून घेताल. इतर वेळ तुम्ही चहामध्ये घालता बघा एक तास हा एक तास तुम्ही दिवसभरामध्ये खरंच जो काही वेळ तुम्ही चहामध्ये घालत असाल, फिरण्यामध्ये घालत असाल, तर तो वेळ मित्रांनो टायपिंगमध्ये द्या. टायपिंग करायची इच्छा नाही, कंटाळा येतो, काही असू द्या, परंतु मन मारून त्या ठिकाणी नक्की टायपिंग करा पोरांनो. बघा, जसा एकोणीसचा कट ऑफ आला तसा जर पूर्वचा जसा कट ऑफ आला तसा मेनचा कट ऑफ आला तर त्या ठिकाणी रिझल्ट येऊन काही फायदा नाही रे मित्रांनो. पुन्हा मग पुढच्या वर्षी पूर्व परीक्षा, पुन्हा मेन परीक्षा, पुन्हा तुमची टायपिंग, एवढ्यासाठी वेळ. दुसरी गोष्ट वेळ आणि पैसासुद्धा. आता एम पी सी करणारे सर्व श्रीमंत घरचे नाहीत आणि जे श्रीमंत घरचे त्या ग्रुपची नादी लागतच नाहीत. बघा, हे नमुने असतं एक जे कमेंट करणारे, कमेंट करायला तर काय कळव काय कळत नाही. ओपन दोनशे दहा प्लस लागेल, कोणीच काय विचारू नका यांना. ठीक आहे, हे शाणे जर जास्त दोनशे दहावाले बघूया रिझल्ट लागला. माझे व्हिडिओ आहेत, काळजी करू नका, व्हिडिओ आहेत, रिझल्ट बी आहे, येऊन जाईल तुमचा त्या ठिकाणी. ठीक आहे, चला हाय सदानंद हाय. मित्रांनो काळजी करू नका. या हे जे एकशे वीस प्रश्न बरोबर, एकशे पाच प्रश्न बरोबर, हे जे कट ऑफवाले म्हणताय ना, तर संदीप thank you, okay चला, तर यांच्याकडे लक्ष अजिबात देऊ नको. तुम्हाला ऐंशी प्रश्न बरोबर आहे ना, तुम्ही तुमचं आत्तापर्यंत टायपिंग करत आलात, फक्त टॅक्सचा रिझल्ट लागल्यामुळे तुम्ही टायपिंग बंद केली. या टॅक्सचा रिझल्ट, या हा जो रिझल्ट लावला, या रिझल्टने काय केलंय, पोरांची टायपिंग बंद करून टाकलेली आहे. तर तुम्ही ह्या टॅक्सच्या रिझल्टकडे लक्ष देऊ नका. याचा पूर्वचा रिझल्ट बघा रोज त्या ठिकाणी, मेन्सचा बी बघा, आणि मंत्रालय पिकचा त्या ठिकाणी पूर्वचा रिझल्ट बघा आणि मेन्सचा रिझल्ट कमी लागणार आहे. त्यामुळे ह्या टॅक्सच्या रिझल्टकडे लक्ष देऊ नका. तुम्ही ऐंशी प्रश्न बरोबर आहेत तुमचे, ठीक आहे, समांतर आरक्षणमध्ये आहात, सत्तर प्रश्न बरोबर आहेत तुमचे, तरी मित्रांनो त्या ठिकाणी टायपिंग बंद करू नका. हां नक्की नक्की कीबोर्डवरून धूर काढा, धूर काढून कीबोर्ड खराब करू नका, नंतर पुन्हा नव्याने तुम्हाला पैसे द्यावे लागतील त्या ठिकाणी. चला असू द्या, टायपिंग बंद करू नका. याच महिन्याच्या तीस मे पर्यंत तुमचा रिझल्ट जाहीर होऊ शकतो. ठीक आहे, आणि जाहिरात जी आहे ग्रुप बीची, तुम्हाला सांगितलं मी, ग्रुप बी आणि ग्रुप सी, तर बीच्या काही पी एस आय असेल पद, त्याच्या चारशे एक्केचाळीस जागा तर गेले आयोगाकडे मागणीपत्र, इतरही पदाचं मागणीपत्र जाणार आहे. काळजी करू नका, तीस मेच्या अगोदर तुम्हाला गुड न्यूज असणार आहे. त्यामुळे टायपिंग जे किमान एक घंटा टायपिंग रोज करा, काही फरक नाही पडत, एक घंटा टाइमपास कमी करा, एक घंटा टायपिंग त्या ठिकाणी करा. दुसरं, ज्या सचिव आहेत बघा, उमेदवाराचं नुकसान होणार नाही यासाठी आयोगाकडून काळजी घेतली जात आहे. उमेदवारांच्या आक्षेपाबाबत लवकरच प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात येणार आहे, त्यामुळे कुणीही चिंता करण्याचे कारण नाही, असं एम पी सीचे सचिव आहेत डॉक्टर सुवर्णा खरात यांनी सांगितलेलं आहे.
टंकलेखनाचे प्रमाणपत्र नसणारे त्या ठिकाणी पात्रता यादी दिले. तर सविस्तर काय आहे हे त्या ठिकाणी आयोग प्रसिद्धीपत्रक या संदर्भात काढेल. ओके, दिलेली माहिती आवडल्यास नक्की लेक्चर लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची स्किल टेस्टसुद्धा लवकर असणार आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्राम चॅनल आहे, ग्रुप आहे महान्यू अपडेट. जॉईन नसेल केला तर नक्की जॉईन करा महान्यू अपडेट. ठीक आहे, हा टेलिग्रामचा ग्रुप आहे. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर एम पी सी इनसाईट नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, आपलं ॲप आहे जे की आज आपण पी वाय क्यू सुरू करणार होतो राज्यसेवा, तसंच कंबाईनचे ते उद्यापासून सुरू होणार आहेत. ओके, थांबतो मित्रांनो, चला गुड नाईट.